मागील काही दिवसांपासून rashtravadi काँग्रेसचे दोन्ही गट एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. पुण्यात झालेल्या साखर संकुलातील बैठकीनंतर माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बंद दाराआड बराच वेळ खलबते केल्याची चर्चा सुरू झाली. या दोन्ही नेत्यांच्या बैठकीत rashtravadi शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील देखील उपस्थित असल्याची माहिती समोर आली. त्यानंतर राज्यातील संभाव्य राजकीय घडामोडींबाबत चर्चांना उधाण आलं. पुण्यातील साखर संकुलात रविवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास AI तंत्रज्ञानाबाबत शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात बैठक झाली. या बैठकीला दोघेही शेजारी बसले होते. त्याशिवाय या बैठकीला राज्याचे माजी मंत्री दिलीप वळसे पाटील, बाळासाहेब थोरात, राजेश टोपे, हर्षवर्धन पाटील आदी उपस्थित होते. AIच्या विषयावरील बैठक संपल्यानंतर शरद पवार आणि अजित पवार आणि जयंत पाटील वगळता सर्व नेते बाहेर पडले. या तिघांची बैठक झाल्याची चर्चा सुरू झाली. शरद पवार, अजित पवार आणि जयंत पाटील यांच्यात बैठक झाल्याचे वृत्त समोर आल्यानंतर जयंत पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. जयंत पाटील यांनी म्हटले की, बैठक संपल्यानंतर मी, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आदरणीय पवार साहेब यांची एकत्र बैठक झाली, अशा बातम्या प्रसिद्ध होत आहे. मात्र या बातम्या पूर्णपणे निर्धार असून आम्हाला तिघांची बंद दाराआड कोणतीही बैठक अथवा कसलीही चर्चा झाली नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे.